माझी शाळा. माझी शाळेचे नाव प्राचार्य वामनराव महाडिक म्युनिसिपल उर्दू शाळा आहे. माझी शाळा ही 4 मजली इमारत आहे. माझी शाळा खूप सुंदर आहे. माझी शाळेत एक मोठे खेळाचे मैदान आहे. शाळेच्या खोल्यांना मोठ्या खिडक्या आहेत, ज्यात प्रकाश आणि हवा येते. मला माझी शाळा खूप आवडते. येथे सर्व उपक्रम राबवले जातात. येथील सर्व शिक्षक खूप मेहनती आहेत आणि खूप चांगले शिकवतात. माझी शाळा सेमी इंग्लिश स्कूल आहे. शाळेच्या खोल्या मोठ्या आणि प्रशस्त आहे. आमच्या शाळेत संगणक कक्ष आणि विज्ञान प्रयोगशाळा देखील आहे. शाळेत एक मोठे वाचनालयही आहे. माझी शाळेत रोज नवनवीन गोष्टी शिकवल्या जातात. शाळेच्या सर्व वर्ग खोल्या अतिशय सुशोभित केलेल्या आहेत. आम्ही सर्व उपक्रमांमध्ये आनंदाने सहभागी होतो, जसे नाटक, गाणे, भाषण इत्यादी. आम्ही दरवर्षी शाळेच्या पिकनिकला जातो.